नमस्कार मैत्रिणींनो, मी आपली मैत्रीण माधुरी. तर तुम्हा सगळ्यांचं अगदी माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आत्ता वेळ आहे सकाळची आणि मला जरा घाई आहे, बाहेर पण जायचं आहे. तरीसुद्धा मी थोडंफार असं व्लॉग शूट केलेला आहे, कारण आज आहे दिप अमावास्या. तर म्हटलं त्याच्याबद्दल पण थोडंसं आपण करायचं ब्लॉग शूट म्हणून केलेला आहे. चला व्हिडिओला आता आपण करूया सुरुवात. तर मी आता 21 दिवसाचा चॅलेंज घेतलेला आहे. तर थोडंफार आपल्यामध्ये बदल करण्यासाठी, व्यायाम वगैरे थोडंसं स्ट्रिक्टली फॉलो करण्यासाठी, व्यायाम वगैरे तर आपण रोजच करतो थोडंफार, पण तरीसुद्धा जास्तीत जास्त भर देण्यासाठी म्हणून मी चॅलेंज घेतलेला आहे 21 दिवसाचा. तर कंटिन्यू करते आता, बघू आता कंटिन्यू होतो की नाही. तर आज मला बाहेर जायचे आहे, त्यामुळे घाई आहे. तर व्यायाम तर केला मी, अर्धा तास तरी व्यायाम केलेला आहे. ब्रश
ब्रश केल्यानंतर पटकन आंघोळीला गेली. आंघोळ करून आल्यानंतर भात आणि भाजी म्हटलं ठेवून देऊया, गॅसवर शिजत बसेल तोपर्यंत बाकीची राहिली सायली कामं आपण नंतर करायची. तर सोबतच स्वयंपाक पण शिजतो आणि इकडे मी पोचा पण लावते आहे. म्हणजे घाई असते तर असंच थोडंफार आपण ॲडजस्ट केलं तर पटकन आपले कामं होतात. हा ब्लॉग आहे दिप अमावस्याचा. तर दिप अमावस्याच्या दिवशी आमच्याकडे प्रत्येक मुलंबाळ असलेल्या आईने आपल्या मुलांसाठी उपवास ठेवलेला असतो आणि ठेवतात आमच्याकडे. तर मी पण उपवास ठेवलेला आहे, त्यामुळे डोकं बिकं धुतलेलं आहे. आणि सणासुदीच्या दिवशी तर आपण धुतोच, डोकं धुतो, फरशी वगैरे स्वच्छ करतो, हे तर करतोच. त्यात अजून आम्हाला लवकर जायचं आहे आणि लवकर संध्याकाळपर्यंत घरी यायचं आहे. आणि तुम्हाला नंतर सांगते की आम्हाला कुठे जायचं आहे. आणि रात्री भांडे घासले होते, त्यामध्ये मी मसाल्याचा जो डब्बा आहे तो घासला होता. तर ते मसालेसुद्धा ऐनवेळी भरायचे आहेत. तर मसाले जर आधीच भरले असते तर आपल्याला वेळ पण एवढी वाचली असती. तर हे जे काम आहे छोटी मोठी, हे थोडीशी वेळ खाऊ असतात, तर ती आधीच केलेली बरी असतात. पण आता पर्याय नाही, आता सगळे मसाल्याचे डबे मी सेट करून ठेवते, भरून ठेवते. तर ही हळद आहे, ही सासरची आहे, माझ्या सासूबाईंनी दिली, आईने पण दिलेली आहे.
तर आम्ही हळदसुद्धा घरचीच खातो, घरी पिकते, शेतीमध्ये लावतात आपल्याला खायापुरता. तर मी कारल्याची भाजी बनवून देते इथे आता. आणि टिफिन वगैरे घेऊन जायचं नाही, माझा उपवास आहे. तर आईचा पण उपवास आहे आणि तिकडे जे पेशंट आहेत तिला तर खायलाच नाही, खायला अलाव नाही आहे, त्यामुळे मला टिफिन घेऊन नाही जायचं आहे. रात्रीचे भांडे पण भरपूर आहेत, ते सुद्धा मी इथे लावून घेते, म्हणजे कसं मागे पुढे आपले पटपट कामंसुद्धा होतात, आपली वेळ पण वाचते.
दारात आपली डेलीची सुंदर अशी रांगोळी स्वास्तिकची. आणि बघा बाहेरचं वातावरण कसं आहे. बाहेरचं वातावरण एकदम शांत आहे, मस्त वारा वाहतो. पाऊस तसा थांबलेला आहे, पण सांगता येत नाही, पाऊस तर लगातार कंटिन्यू चालूच आहे आमच्याकडे. आणि तुम्हाला दाखवते, नदीला थोडा थोडा पूर आलेला आहे. नदीचं पाणी दिसतोय का तुम्हाला व्हिडिओमध्ये, ते पण सांगा. तर तिकडे बघा नदीचं पाणी थोडं थोडं दिसतो, इथून वरून चांगलंच दिसतो. तर नदीला
पावसाचं वातावरण आहे, पाऊस तर काही पिच्छा सोडत नाही. तर आम्ही पोचलो आता गोंदियाला. तर सकाळी 9लाच निघालो आणि बसस्टॉपवर पण 10-15 मिनटं किंवा अर्धा तास वगैरे बसची वाट पाहिली आणि तेवढा वेळ पण लागतो बसनी यायला. आपण रविवारचा दिवस होता, तेवढी गर्दी नव्हती बसला. बसमध्ये गर्दी असेल तर सगळे स्टॉप घेत घेत बस येते, तर लवकर पोहोचलो. आणि ही आहे माझी लहान भाऊजाई. तर तिला झालेला आहे मुलगा 1 तारखेला. तर मुलगाच म्हणजे डिलिव्हरी झाली तर बघायला आलो आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये झाली सिजेरियननी. मुलाने ना पोटातच शी केली होती, त्यामुळे सिजेरियन करावं लागलं त्यांना. तर सगळे चांगलेच आहेत. तर सोबत माझी आई आहे, तिला उठायला बसायला आईच सगळं करते आणि मुलाचंसुद्धा आईच करते. तर माझी आईला तर कुठेच आराम नसतो. आत्ताच रोवणा वगैरे संपला आणि रोवून झाल्यावर ती अशक्त झाली थोडीशी, तब्येत वगैरे तिची डाऊन झाली होती. आणि परत आता दवाखान्यामध्ये तर जेवण काही चालत नाही, तर अजून तिची हालत डाऊन होणार आहे. आणि घरी गेल्यावर मुलाचं, मुलाचे आईचं, दोघांचं पण आईलाच करावं लागेल, प्लस घरातले कामं. म्हणजे माझा तर कधी कधी माझ्या आईसाठी जीव तुटतो. शेतातली पण कामं, घरातली पण कामं, भरपूर असा म्हणजे लहानपणापासून आईला भरपूर अशी कामं झाली, आराम कधीच नाही मिळाला. पण विचार करायला पाहिजे.
मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे हे काय आहे? तर हे आहेत नैसर्गिक भोंबोड्या, नैसर्गिक मशरूम, नैसर्गिक सात्या. वेगवेगळ्या ठिकाणी बऱ्याच अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात, पण आम्ही भोंबोडीच म्हणतो. तर ह्या मस्त अशा जमिनीमध्ये लांबसर अशा आतमध्ये जमिनीतून निघतात आणि लांबसर असतात. तर ह्या जमिनीतूनच निघतात आणि खास करून म्हणजे पावसाळ्यातूनच निघतात वर्षातून एकदा. आणि याची भाजी खूपच टेस्टी वाटते आणि महाग तर इतके असतात की आमच्याकडे तर 1300-1400 रुपये किलो असे आहेत, 300 रुपये पाव आहेत. खूप महाग आहेत आणि तेवढ्याच चविष्टसुद्धा असतात, तेवढ्याच विटामिन प्रोटीनयुक्त असतात. जसं की काही लोक म्हणजे बरेच लोक नॉनव्हेज वगैरे खात नाही, तर त्या लोकांनी एकदा तरी अवश्य करून ह्या भाजी खावा असं म्हटलं जातं. तर ह्या नैसर्गिकच मिळतात आणि ज्यांना मिळतात ते तर लकी. आम्ही लहानपणी आमच्याकडे गावी जंगल वगैरे होतं, शेती वगैरे होते, तर आम्ही जात होतो. आता तर आम्ही इकडे
हे बघा, भाजीला मी अजिबात पाणी नाही टाकलं, पण ह्या ज्या नळ्या असतात ना, पोकळ असतात, पाय म्हणतो आम्ही भोंबड्याचे, हे जे पाय असतात त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असते, म्हणजे पाणी धरून ठेवतात. तर भाजीला आपोआपच पाणी सुटतो, बराच असा पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर आपल्याला पाणी आटवायचं असेल तर आटू द्यायचं, नाहीतर असं उकळी आली की बस. आणि एक ठोका पण करायचा असतो. हे कसं वारुळामध्ये वगैरे डोंगरामध्ये वगैरे येतात ना भोंबड्या, तर एखादी लोखंडाची वस्तू गरम करायची आणि भाजीमध्ये असं घ्यायचं, जसं आपण उभं ठेवायचं किंवा भाजीमध्ये टाकायचं आणि नंतर काढून घ्यायचं, म्हणजे त्याच्याने ठोका होतो. जर का काही पण असेल तर आपल्याला काही होत नाही.
ह्या वर्षी सगळे सण रविवारीच येतात. आषाढी आखाडी म्हणतात आमच्याकडे, ती पण रविवारलाच होती. आणि आजचे जीवती दिप अमावास्या ही सुद्धा रविवारलाच होती. आणि त्या दिवशी बाजार असतो.
मच्छर येते, दार बंद कर बेटा.
बाजाराच्या दिवशी तर मी ह्या तर जीवतीला काही बनवलं नाही, पण प्रत्येक सणाला काही ना काही गोडधोड तर बनवतातच आमच्याकडे. तर जास्त काही भाजीपाला आणलेला नाही मी. असं पण फ्रीजमध्ये ठेवला तरी कुजतो, सडतो. आणि दोघंच जणं आहे तर थोडंफार मग कडधान्य वगैरे मी यूज करते मधामधामध्ये. आणि जीवतीच्या सणाचं खूप महत्त्व आहे आमच्याकडे. तर आपल्या मुलांसाठी म्हणून आई उपवास ठेवते. आता माझा पण मुलगा झाला तेव्हापासून मी सुद्धा उपवास ठेवते. तर बाजारातला भाजीपाला जो आहे तो मी वेगवेगळा करून ठेवते. आणि बाजारातूनच खाऊ आणला होता, जिलेबी, खारा, बुंदी वगैरे आणला होता. तर म्हटलं आता काहीच नाही बनवत. आणि दवाखान्यातून आली होती तर मेंटॅलिटीसुद्धा नव्हती, कसं थकून आल्यामुळे असं वाटलं पण नाही. आणि असं काही प्रॉब्लेम महिलांचे असतात ना प्रॉब्लेम, तसा प्रॉब्लेमसुद्धा होता. मग म्हटलं जाऊ दे, असं पण आपल्याला पूजा करायची नाही, दिवे पण लावायचे नाही आहेत, मग काय बनवायचं आणि नैवेद्य पण टाकायला नाही होणार, म्हणून मी काही बनवलं नाही. तर इथे मी रुद्रांशचे पाया पडते. म्हटलं आता दिवे तर लावता येणार नाही आपल्याला, फक्त पाया. बाजारातला खाऊ खातो आहे रुद्रांश बुंदी. तर रुद्रांशला खास करून बुंदी आवडते, तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही बुंदी आणतो. मग आमच्यासाठी आम्ही ऑप्शन काहीतरी आणतोच आणतो. आणि लहान मुलं असले तर बाजार तर आपण सोना घेऊन जात नाही. तर रुद्रांश खात बसला बुंदी.
आम्ही दरवर्षी काढतो ना बाई तर.
आमच्या जातीत नाही काढू आम्ही, आडी जात लोक काढतो. आमच्या काय माझी आई म्हणे बाबा काढतात म्हणे आडी जात कोणी कोणी, आम्ही नाही काढू.
तुमची ऐकीन नाही काढत?
नाही, आमच्या जातीत आम्ही नाही काढू.
आम्ही काढतो. आम्ही पहिलं आता 2 वर्ष झाली ते पाय उमटून झालं, तर 5 वर्ष उमटवले नाही का पाय.
अशी काढतात नाही का ते. मारून दे, डोका हलवते शेरी. आई राहते तर निवडू निवडू देते गवत पूर्ण आणते, पसंत नसे म्हणते ना, असा निवडता. हेल्मेट नीचे रखो, नहीं रखोगे?
आज थोडेसे तरी ऊन निघाला तर कपडे वाढले. पंगपंगा आहे तर थोडेसे वाढले तरी कपडे, नाहीतर लगातार पाणी लगातार पाणी त्रास येऊन गेला होता.
हे दुसऱ्या दिवशीचे क्लिप्स आहेत. तर 4-5 वाजता मी भाजी निवडत होती. इथे बाबा बसले होते आणि शेळी आहे त्यांची, तर शेळीला जागत असतात, कारण कुत्रे इकडे जंगली जंगली नाही, आपल्या घरचेच पाळलेले कुत्रे आहेत, ते येतात आणि शेळ्यांना खाऊन टाकतात किंवा असे फोडून टाकतात. म्हणून ते शेळ्यांपाशी बसले होते. तर मी सुद्धा भाजी निवडत होती आणि त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी चालू होत्या. असं एखाद्या म्हाताऱ्या माणसाला एकटं असलं तर करमत नाही, कोणीतरी असं बोलत बसलं ना थोडंफार त्यांना पण बरं वाटतं आणि आपल्याला पण बरं वाटतं. आणि भाज्या वगैरे निवडताना आपण बोलू शकतो, असं काही नाही की नाही बोलू शकत म्हणून. कसं म्हाताऱ्या माणसांना थोडंच प्रेमाची आवश्यकता असते, नाही जास्त. पण असं एकटं एकटं बसलं तर उलट त्यांना चांगलं नाही वाटत. त्यांना वाटतं की आपल्याला कोणी बोलत नाही, आपल्याशी कोणी चांगलं वागत नाही, असं वगैरे त्यांच्यात विचार येतात. म्हणून म्हाताऱ्या माणसाशी चांगल्याने बोलायचा प्रयत्न करावा कधीच कोणाच्या घरी, कारण आपल्यावर सुद्धा तेच गत येणार असते म्हाताऱ्यासारखीच. आपण पण म्हातारे होणार असतो कधी ना कधी. तर काही गोष्टी आहेत जे समजण्यासारखे असतात, समजून घ्यावे लागतात. माझा एक स्वभाव आहे, मी सगळ्यांशीच बोलते, सगळ्याच वयोगटातील म्हातारे खुतारे कोणी असत, इवन मी रस्त्याने वगैरे जात असेल, थोडेफार ओळखीचे असतील तर मी त्यांच्याशी तर बोलते आणि हसूनच बोलते. माझा एक स्वभाव आहे, माहीत नाही कोणाला असं वाटते की उगाचच बोलते की काय असं वाटते, पण मी बोलते. असे नुसतं चरचर बोलत नाही, पण असं बोलते, आवडते मला असं. आणि चांगलं ते पण दुसऱ्यांना पण चांगलं वाटते. तर भाजीसुद्धा निवडून झाला आणि आज बऱ्याच दिवसानंतर ऊन निघाली, तर माझे कपडे वगैरे पण बरेच धुतले होते, पायपुसण्या वगैरे धुतल्या होत्या. एवढ्यात आता 8 दिवस कंटिन्यू पाऊस होता, त्याच्यामुळे कपडे वगैरे हे राहूनच गेले होते धुवायचे. तसे तर आपण 1-2 कपडे धुतच होती, पण म्हटलं आज धुवावं म्हणजे पटकन असे सुकून जातील, तर धुतले आणि बरेच असे कामं पुरले. आणि आज श्रावण सोमवार, तर आज मी उपवाससुद्धा आहे माझा. तर यांच्यासाठी फक्त भाजी पोळी चपाती हे सगळं बनवून दिलं यांना. रुद्रांशला तर पोळी पाहिजेच असते, त्याला ऑप्शन नाही, मग एकट्यासाठी का असे ना त्याला पण करूनच द्यावं लागतो. तर त्याला तो शाळेत गेला, त्यांना काही फरक पडत नाही. श्रावण सोमवार आहे तर अर्ध्यातून सुट्टी मिळणार की काही असं काही नाही, कारण त्यांना तर एकला सुट्टी होते, तर त्यांची बरोबर वेळेवर सुट्टी होणार आहे. आम्ही लहानपणी शाळेत श्रावण सोमवारच्या वेळेस दुपारी सुट्टी व्हायची, आता पण होते जिल्हा परिषद वगैरेच्या शाळांना, बाकी माहीत नाही इंग्लिश मीडियम शाळांना. आम्ही तर आता जिल्हा परिषद शाळांना शिकलेलो आहे, तर आम्हाला होत होती 2ला सुट्टी. शेळ्या खाणारे कुत्रे प्रत्येक गावी निघाले आहेत. माझी आई घरचे तर 3 शेळ्या खाल्ला, तर 2 बच्चू होते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असेल, मागे मी गावाला गेली होती तर छोटे छोटे बच्चू टाकले होते, तर ते बच्चू आता मोठे झाले होते 5-6 महिन्याचे, तर त्यांनासुद्धा खाल्लं. खाल्लं म्हणजे पूर्ण नाही खाल्लं, पण चावा घेतल्यामुळे ते जागच्या जागीच मेले. आणि शेळीसुद्धा वाचली होती, पण तिची पण हालत क्रिटिकलच होती. औषधी वगैरे केलं तरीसुद्धा मग मेलीच ती शेळी, म्हणजे तिन्ही मेले आता ते. तर शेळ्यांनासुद्धा जपावं लागतं. आणि हा बघा रुद्रांश हेल्मेट आणल्यापासून तो हेल्मेटच घालतो. तो म्हणतो की मला पप्पानी आणलं आहे तर मीच घालणार, माझा आहे. तर मी म्हटलं घाल बाबा तू घालतो तर.
चला तर मग इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. ब्लॉग आपला भरपूर असा मोठा झालेला आहे, तर क्षमा असावी आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद.